भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon Baswant परिसरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या नवनिर्वाचित सदस्य आणि उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम रविवारी संपन्न झाला. ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर यांच्या हस्ते पत्र देऊन श्री अजय गायकवाड आणि नवनिर्वाचित सदस्य श्री मनोज दिघे, श्री संजय बनकर, श्री निलेश शेळके, श्री रिद्देश सोनी यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच लोकनेते श्री तानाजी तात्या बनकर यांच्या हस्ते सर्वांचा सत्कार आणि शुभेच्छा देण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट गीतेश बनकर यांनी यावेळी संस्थेच्या सामाजिक कार्याबद्दल थोडक्यात माहिती दिली. तसेच भविष्यातील या संस्थेच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कामं करणार असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी गौरव बनकर, प्रकाश दुधाळे, श्री मनोज शिंदे, श्री गोविंद कुशारे, श्री गोकुळ वेरुळे, श्री संदीप कुईटे, श्री सुदेश गांगुर्डे, श्री योगेश घोडके, श्री निशांत वागले, श्री अभिनव कोल्हे, श्री संतोष गलबले, श्री किशोर पवार व मान्यवर उपस्थित होते.
तात्यासाहेब, दर एक तारखेला एक सहा वाढदिवस असतो, तुम्ही नसता, पण गेल्या पंधरा वर्षापासून तात्यासाहेब हेल्मेट वाटप असेल, मुलांना कोट वाटप असेल, वह्या वाटप असेल, इतकं चांगल्या प्रकारचं काम तानाजी तात्या सेवाभाव संस्थेचं चालू आहे. आताच मागे आमच्या गावी शिरवाडेहून येथे मुलांना आपण रेनकोट वाटप केले, टिफिन बॉक्स वाटप केले. म्हणजे इतकं संस्थेचं नाव म्हणजे तुम्हाला बातम्यांद्वारे कळत असेल, पण इतकं नाव आणि आम्ही सर्वजण, गीतेश असेल, गौरव असेल, सुदेश असेल, सर्व सदस्य मंडळ इतकं जोरदार काम चालू आहे तात्यासाहेब. आणि कालच तुमचंही अभिनंदन, काल तुम्हाला तुमच्या केसमध्ये क्लीन चिट मिळाली, त्याबद्दल तात्यांचं मनापासून अभिनंदन. आज आपले मुख्यमंत्री फेलोशिपीचे त्यांचंही आम्ही मनापासून कोल्हे साहेबांचं स्वागत करतो. आणि जे नवनिर्वाचित मनोज दिघे असेल, निलेश भाऊ असेल, ज्यांचं आज आपल्या सेवाभावी संस्थेमध्ये त्यांचे पण मी मनापासून स्वागत करतो. आणि संस्थेमध्ये काम करत असताना काम करत राहा, पद येतील पद जातील, पण माणसाची काम करण्यात एक हा माणूस कामाचा आहे म्हणून त्या माणसाला अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष हे पद आता तात्यासाहेबांनी अनेक पदे भूषवले गेले आले, आज तात्यासाहेब त्यांच्या खुर्चीवर सेफ आहे. तसंच काम करत राहा, पदं येतील पदं जाते राहतील, पण गीतेश रावनी गौरवनी जो मला आज मान सन्मान दिला त्याबद्दल मी तानाजी बाबा संस्थेचे आणि सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गीतेश दादा आणि तात्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला या संस्थेमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. ॲक्च्युली मी पी एम विश्वकर्माचं सेंटर मी ज्यावेळेस घेतलेलं होतं त्यावेळेस मला वाटलं नव्हतं की मी ग्राउंड लेवलला अशा प्रकारचं काम करू शकतो, परंतु अनेक सर्वसामान्य लोकांबरोबर अ, काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्यातूनच मला वाटलं की आपण कुठेतरी एखाद्या एन जी ओमध्ये किंवा सामाजिक कार्यात काम केलं पाहिजे. आणि मी कंटिन्यू गीतेश दादांच्या टचमध्ये होतो, अ, त्यांचे फोटो वगैरे सर्व मी बघत होतो. त्यावेळेस मला कळालं की आपण यांच्यासोबत जर काम केलं तर निश्चित अ, समाजासाठी काहीतरी करू शकतो. आणि मी हे सर्व माझा जॉब करून आणि जसा वेळ मिळेल तसं हे काम करत असतो. आणि मग मी शेवटी स्वतःहूनच गीतेश दादांना फोन केला की म्हटलं तुम्ही या संस्थेमध्ये मला संधी द्या, आपण सोबत मिळून काहीतरी समाजासाठी करूया. आणि गीतेश दादांनी लगेच तात्काळ मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही ज्यावेळी आमची कार्यकारिणी जाहीर होईल त्यावेळेस मी तुम्हाला निश्चितच संधी उपलब्ध करून देईल. आणि आज त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
मी निलेश शामराव शेळके, मुखेड. माझं प्रॉपर मुखेडमध्ये किराणा व्यवसाय आणि पिंपळगावमध्ये इलेक्ट्रिक बाईकचा व्यवसाय आहे. तसंच मी आपली शौर्य समिती जी आहे, जिचं युद्ध झालं होतं सतराशे एकसष्टमध्ये, त्या कमिटीचं मी महाराष्ट्राचं काम बघतो. आणि तसंच एक तात्यांच्या मार्गदर्शनाखाली एक कुठेतरी आपण काम केलं पाहिजे. तात्यांचा इतिहास कारखान्यापासून आपण बघत आलो आहे. तात्यांची चळवळ असेल, म्हणजे लहान होतो, दुलाजीनाना पाटील हे आमदार होते, म्हणजे या गोष्टी ज्या लहानपणापासून बघत आलो होतो, तर म्हटलं एक तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम केलं पाहिजे. तर गीतेश भाऊची आमची चर्चा झाली का निलेश भाऊ म्हणे तुम्ही काम करू शकता का आपल्यामध्ये संस्थेमध्ये? तर म्हटलं काही अडचण नाही, आपण सेवाभाव संस्थेमध्ये आपण काम करू इच्छित आहे. तर आज तात्यांच्या मार्गदर्शनाखाली गीतेश भाऊ आणि गौरव भाऊ यांनी मला जी संधी दिली त्याचं आम्ही नक्कीच सोनं करू आणि इथून पुढे पण जे चांगलं काम जेवढं करता येईल तेवढं आपण करू.
आज या ठिकाणी तानाजी बनकर सेवाभावी संस्थेच्या पदग्रहण सोहळ्याला उपस्थित असलेले आमचे बॉस तानाजी तात्या बनकर व त्या संस्थेचे अध्यक्ष गीतेश भाऊ बनकर, गौरव भाऊ बनकर, आत्ताच त्यांची नियुक्ती झाली. उपाध्यक्ष अजय भाऊ गायकवाड, सुरेशजी पत्रकार किशोर भाऊ पवार आणि माजी उपाध्यक्ष किशोर भाऊ आणि उपस्थित सर्व मित्र परिवार, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु ज्या तानाजी तात्या सेवा संस्थेच्या मा- माध्यमातून गीतेश भाऊंचं काम या तालुक्यात, या जिल्ह्यात वाढत चाललेलं आहे. निश्चितपणानं गायगरीब जनता असेल, कोणाच्या सुखादुखात किंवा काही अडचण आली, ही संस्था पुढे धावून जाते. आणि खरं महत्त्वाचं म्हणजे अनाथ आश्रम असेल, काही शाळा असतील, तिथे त्या मुलांना वह्या वाटप असेल, पुस्तक वाटप असेल, रेनकोट, टिफिन हे सर्व या संस्थेच्या माध्यमातून गीतेश भाऊ, गौरव भाऊ हे करत असतात आणि त्यांच्या मागे ही आमची सर्व टीम कामाला लागते. तात्या, निश्चितपणानं या तालुक्यात, या जिल्ह्यात या संस्थेचं नाव खूप मोठं करू ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि कालच मला आनंद वाटला का ज्या तुमची कालच निर्दोष मुक्तता त्या कार साखर कारखान्याच्या दोन सगळ्या संचालकांची झाली. मी तुमचं सुद्धा अभिनंदन करतो. निश्चितपणानं तात्या, मला माहीत आहे का या तालुक्याचा जर कोणी गॉडफादर असेल, तात्यांनी फार नगरसेवक घडवले, सरपंच घडवले, मी तर म्हणतो आमदार सुद्धा तात्यांच्या माध्यमातून घडले असेल.
आमदार.
या अपेक्षा मी व्यक्त करतो. तात्या, तुमचा आशीर्वाद असाच आमच्या एक छोट्याशा कार्यकर्त्याच्या मागं सदैव असू द्या आणि निश्चितपणानं आम्ही या संस्थेच्या माध्यमातून चांगलं एक प्रकारचं काम आणि त्या संस्थेचं नाव वाढवू हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व या ठिकाणी उपस्थित झालात संस्थेचे सर्व पदाधिकारी, उपाध्यक्ष व सदस्य यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.